पार्टीचा, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे गायरान आमच्या हक्काचा, अरे गायरान आमच्या हक्काचा. अरे जो जमीन सरकारी है, अरे जो जमीन सरकारी है. अरे गायरान धारकाचा एकच नारा, अरे गायरान धारकाचा एकच नारा. सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ बंद करा, सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ बंद करा. गायरान धारकाच्या नावावर 7/12 करा.
सातबारा झालाच पाहिजे.
गायरान धारकाच्या नावावर 7/12 झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
गायरान धारकाच्या नावावर 7/12 झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
अरे शिंदे फडणवीस होश में आओ, अरे शिंदे फडणवीस होश में आओ. अरे जिंदाबाद जिंदाबाद,
बीआरएसपी जिंदाबाद.
अरे जिंदाबाद जिंदाबाद.
बीआरएसपी जिंदाबाद.
माने साहब अब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
माने साहब अब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
विजू भाऊ अब संघर्ष करो, अरे गायरान धारकाचा एकच नारा,
हम तुम्हारे साथ हैं. नाव करा सात बारा.
अरे गायरान धारकाचा एकच नारा.
नाव करा सात बारा.
अरे जो जमीन सरकारी है
वो जमीन हमारी है. रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करण्यात येत आहे. या अन्नत्याग आंदोलनाचं प्रामुख्याने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासन प्रशासनाने या ठिकाणी तत्काळ मंजूर कराव्यात. कन्नड विटा या गावामध्ये जो सौर प्रकल्प ऊर्जा त्या ठिकाणी चालू आहे तो सौर प्रकल्प ऊर्जा या ठिकाणी तत्काळ बंद करण्यात यावा. तसेच ज्या गायरान धारकांची ज्या पिकाची जी नुकसान झालेली आहे त्या पिकाची नुकसान भरपाई तत्काळ देण्यात यावी. तसेच दुधाळ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मच्छिंद्र शिंदे यांच्या नावावर जे गायरान आहेत त्या गायरान जमिनीची एकीला नोंद घेऊन त्यांच्या नावावर सातबारा करण्यात यावा. या प्रमुख मागण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन करत आहोत.
सोशालिस्ट पार्टीच्या वतीने आज आम्ही जिल्हाध्यक्ष विजयजी शिंगारे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर अन्नत्याग आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाच्या माध्यमातून या झोपलेल्या सरकारला कलेक्टरच्या माध्यमातून शिंदे फडणवीस सरकारला आम्ही हा इशारा देत आहोत की तुम्ही जे गायरान धारक आहेत, गेल्या 40-50 वर्षापासून ज्यांनी या नापीक जमिनीला सुपीक करून या जमिनी पेरण्यायोग्य केल्यात, या जमिनी शेतकरी गायरान धारक करत आहेत व आपला निवारा करत आहेत. या गायरान धारकांच्या नावावर या तात्काळ जमिनी तुम्ही यांच्या नावावर करावं, सातबारा त्यांच्या नावावर करा, या मागणीसाठी आमरण उपोषण चालू आहे. तसेच जाणून बुजून SC ST अनुसूचित जाती जमातीच्या लोक ज्या गायरान जमिनीवर बसलेले आहेत त्यांच्या गायरान जमिनीवरती धन धाडग्याचे प्रकल्प आणून यांना बेघर करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर या सरकारला या आमरण उपोषणाच्या माध्यमातून आम्ही इशारा देतोय, सांगू इच्छितोय की तुम्ही तात्काळ हे बंद करा. जर तुम्हाला करायचंच असेल सौर प्रकल्प तर जे धनदांडगे लोक आहेत त्यांच्या नावावर 100-100 एकर जमिनी आहेत आणि दुसऱ्या 100-100 गायरान धारक जमिनी आहेत तर त्यांच्यावर तुम्ही हे प्रकल्प करा. जर तुम्ही तात्काळ हे गायरान धारकाच्या नावावर सातबारा केला नाही व हे सौर प्रकल्प बंद केले नाही तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेही फिरू देणार नाही. धन्यवाद.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी BRSP, मैं फजलुद्दीन मध्य का शहर अध्यक्ष और हमारे सिंगारे साहब जिला अध्यक्ष, उनके नेतृत्व में हम कलेक्टर ऑफिस के सामने आंदोलन के लिए बैठे हैं और गायरान ज़मीन के लिए जो बड़े बड़े धारकारी है वो गरीबों को दबा रहे हैं और कब्जा कर ले रहे हैं और जो गरीब है बेचारे, जो कई ज़माने से वहाँ पे पेट भर रहे हैं, रोजी रोटी उनके बाल बच्चे पाल रहे हैं, उनके वास्ते कब्जा कर ले रहे हैं। तो हमारा बोलना ये है कि सरकार ने उनको 7/12 बना के देना चाहिए और जो पीक का नुकसान हुआ है वो भरपाई भी देना चाहिए।
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर यांच्या आदेशाने आणि विजयदादा शिंगारे यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. या आमरण उपोषणामध्ये मौजे विटा गाव, तालुका कन्नड येथे जे सौर ऊर्जा प्रकल्प चालू आहे त्या सौर ऊर्जा प्रकल्प हा तात्काळ बंद करण्यात यावा. मला एक म्हणायचे आहे की हा सौर ऊर्जा प्रकल्प फक्त हा मागासवर्गीयाच्याच शेतात आहे का? हा फक्त सरकारी जमीन मागासवर्गीयाच्याच आहे का? गायरान जमिनी ह्या फक्त मागासवर्गीयांनीच काढलेल्या आहे का? माझा हा प्रश्न आहे. या मागासवर्गीयामध्येच सौर ऊर्जा प्रकल्प का होत आहे? इतर सवर्णाच्या जमिनीमध्ये का नाही? हा माझा मूळ प्रश्न आहे. त्याचप्रमाणे औरंगाबाद शहरालगत दुधडगावचे मच्छिंद्र शिंदे यांना सुद्धा यांच्या जमिनीमधून हे सौर ऊर्जा प्रकल्प बंद करून एकीला नोंद लावून त्यांच्या नावे सातबारे करण्यात यावे, अशी सर्व ग्राम गायरानधारकांच्या वतीने मी मागणी करत आहे.